ಆ ಇದೆಂತು تمہارے কথা چلا ನೀ ಮಾಗೆ यार अरे चला हो कृतिम बघ ಸ್ವಸ್ಥತೆ ಮಾತೆ ಮಾತೆ ಬಾವು ರಣ ತಾವڑے ಮಾಂ ಖಾಲಿ ಖಾಲಿ यार हात ला आपण भेट घेतलेली आहे पोलीस अधीक्षकांची कुठल्या विषयावर काय आपण जो खोन झालेला आहे त्याची अद्यापर्यंत तपास लागलेला नाही आणि याच कारण बरळी पोलीस मध्ये सर्व पोलीस बहुतेक अधिकाऱ्यांपासून कर्मचाऱ्यांपर्यंत हे आकामीच निवडलेले लोक आहेत त्याच्यामुळं हा तपास लागत नाही म्हणून याचा तपास लागण्यासाठी हा तपास एल सी बीकडे देण्यात यावा बीड जिल्हा गुन्हा अन्वेषण शाखा यांच्याकडे देण्यात यावा अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे आणि हेच मागणी त्यांचे बंधू यांनीसुद्धा केलेली के या आहे मुंडेंनी आणि त्यांच्या सुद्धा त्या ठिकाणी बोलताना सांगितलेलं आहे आणि सतीश फड जे त्यांचे मेहुन आहेत त्यांनीसुद्धा या ठिकाणी माहिती दिलेली आहे आणि माझ्याकडं जे काही माहिती आलेली त्या माहितीच्या आधारे मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की ठराविक काही कर्मचारी पोलीस कर्मचारी यामध्ये सुद्धा येत आहेत ते तुम्हाला सांगतो भताने संजय सचिन सानप भास्कर हे ठराविकच नाव येत आहेत आणि हे फड हे कोणीतरी आहेत हे सर्व कर्मचारी बघा विष्णू फड पोलीस कर्मचारी गोविंद भाताने पोलीस कर्मचारी भास्कर केंद्रे या सर्व म्हणजे ह्या सगळ्या लोकांचे कॉल डिटेल जर चेक केले तर महादेव मुंडे यांचा खून कुणी केला हे आठ दिवसाच्या आत या ठिकाणी स्पष्ट होईल आणि ह्या सगळे या कर्मचाऱ्यांना रवींद्र सानपासून ते आता मी नाव घेतलेले हे सगळे कर्मचारी यातले भास्कर केंद्र हे पंधरा वर्षापासून फक्त परळी तालुक्यातच आहेत आता नवीन नियम मला वाटतं मी आता गेल्याच्या नंतर राज्याच्या रश्मी शुक्ला मला वाटतं प्रमुख आहे त्यांना मी विचारणार आहे की एकाच जागेवरती प किती वर्षे पंधरा वर्ष एखादा कर्मचारी कसा राहू शकतो याचं डिटेल काढतो कारण हे काय करतात फक्त तीन महिने दुसऱ्या जिल्ह्यात गेल्याला दाखवतात आणि तीन महिन्याने परत भास्कर केंद्रे परळीतच येतो आणि कशासाठी येतो काय कळत नाही ही अशी भयानक परिस्थिती आहे आणि एवढोले एवढे लेकरं आहेत त्या महादेव दत्तात्रय मुंडेच मला वाटतं आय बी एन एटीनने यांची एक मुलाखत दाखवली होती त्या मुलाखतीमध्ये महादेव मुंडेंचा मुलगा सुद्धा दाखवला आहे आई तर रडतेच पण मुलगा सुद्धा रडतोय मग त्या दोन लेकरं आहेत कच्चे बच्चे आहेत महादेव मुंडेची आणि पंधरा महिन्यापासून जर त्याचा तपास लागत नसेल तर हे दुर्दैव आज एस पी साहेबांना भेटलो एस पी साहेबांनी कबूल केलं की परळीचे पोलीस याचा तपास करणार नाही त्याच्याऐवजी मी एल सी बीला ते हँडओवर करतो एल सी बीला हँडओवर करतानासुद्धा मी एस पी साहेबांना एक विनंती केली एल सी बीचे जे प्रमुख आहेत शेख यांना यांनासुद्धा आकांनीच बसवलेलं आहे त्याच्यामुळं एल सी बीचे शेख वगळून एल सी बीला ही केस द्या अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मी केलेली संतोष देशमुख तर तपासामध्ये बाहेर येतात त्या संदर्भात काही चर्चा झाली काही नाही मी बोललो ना आता त्याच्यामध्ये त्याचा तपास सी आय डीकडे चाललेला आहे त्याच्यामुळं त्या केसच्या बाबतीत मी स्त्री त्याचे जे प्रमुख आहे राज केली यांना सोमवारची वेळ मागितलेली तिकडं माझ्याकडे जे अपडेट्स आलेले आहेत ते सोमवारी आणि कोणाकोणाचे नंबर चेक करायचे हे बसवराज केली साहेबांना सोमवारी जाऊन बोलत न्यायालयीन चौकशी सुद्धा याच्यामध्ये नेमलेली आहे त्या चौकशीचं काय स्टेटस आहे त्याचं काय काम पहा न्यायालयीन चौकशी म्हणजे राज्य सरकारकडनं हायकोर्टाला कळवलं हायकोर्टाला कळवल्याच्या नंतर हायकोर्ट नाव देतं त्याप्रमाणे मला वाटतं हुलुवालिया यांचं नाव आलेलं आहे आणि ते माननीय उच्च न्यायालयाचा दर्जा असल्यामुळं त्याच्यावरती अधिक बोलणं उचित नाही चौकशी त्यांची हो आता सुरुच होईल ना ऑर्डर निघेल त्याची चौकशी चालू होईल पोलीस पोलीस होईल एस आय टी एस आय टीचं काम करेल आणि जी याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी नेमली ती न्यायालयीन चौकशी न्यायालयीन चौकशी आज जे आलेलो आहे मी आले महादेव मुंडे यांच्या मर्डर प्रकरणाबद्दल आलेलो आहे महादेव मुंडेच्या खुनी पुढच्या पंधरा दिवसाच्या आत सापडले पाहिजेत अशा प्रकारची विनंती ए कोणीतरी मला वाटतं काय नाव आहे त्यांचं मिस्टर बल्लाळ बल्लाळ देव ज्या प्रभासच्या पिक्चरमध्ये होत आहेत बल्लाळ देव हा मिस्टर बल्लाळ हे जे असे असे वागणारे लोक बीडमध्ये बरेच झाले त्याच्यामुळं तर हे स्तो माजलं ना बीड जिल्ह्यामध्ये हे जे प्रकार झालेले आहेत पोलीस बळ आमचं पूर्णपणे बदनाम झालं ही बदनाम हो गई तशी अवस्था आमच्या पोलीस बलांची झाली त्याचं कारणच हे आहे ते असे बल्लाळ सारखे आणि त्या दिवशी बघा नुसतं कालचाच व्हिडिओ हो काय घेऊन बसले वाल्मिक कराड यांना कोर्टातून जेलमध्ये नेताना वाल्मिक कराडचा संतोष कांबळे नावाचा पी ए कसा बसल त्याच्याबरोबर याची काळजी सुद्धा बल्लाळ घेत होता तो व्हिडिओ नाही का तुमच्याकडे तो सुद्धा व्हिडिओ दाखवा ना त्या दिवशीचा संतोष कांबळे नावाचा पी ए कसा बसल त्याच्याबरोबर याची काळजी सुद्धा बल्लाळ घेत होता तो व्हिडिओ नाही का तुमच्याकडे तो सुद्धा व्हिडिओ दाखवा ना त्या दिवशीचा तो व्हिडिओ दाखवा तोच म्हणतोय संतोष कुठे रोहित रोहित लवकर या अरे बाप रे अरे काय चाललंय आणि काही कर्मचारी म्हणजे गुन्हेगार आम्हाला कोणत्या जेल मध्ये पाठवा हे सांगायला लागलेत हेल जेल मागतायत कशासाठी मागतायत त्याची सुद्धा सगळं आहे माझ्याकडे फक्त ऑर्डर होऊ द्या मग नंतर सांगतो मी महादेव प्रकरणामध्ये रवी सानफ जे होते रवींद्र सानफ हे त्यांच्यापर्यंत पोहोचले होते अशी माझी त्याच्या आणि रवींद्र सानफ हा स्वाभिमानी अधिकारी आहे ते त्यांना सांगण्यात आलं की ते आता नाही का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले होते राजाभाऊ फड राजाबा फडचं नाव टाक म्हणलं आणि त्याच्याबरोबर पाच लोक आणखी जॉईन करून टाका आणि सहा जणांनी फोन केला म्हणून दाखवून टाका आणि ज्यावेळेस हे महादेव मुंडेचा खून झाला आहे या कालावधीत सुशील कराड आणि श्री कराड सुशील कराड हे वाल्मीकांनाचे चिरंजीव आहे आणि श्री कराड यांचे या दुबे मला वाटतं मुंबईवरनं फोन आणलेले अतुल दुबे सायबर तज्ज्ञ यांना आणले सहा मोबाईल क्रमांकावरून वाल्मी यांचे चिरंजीव सुशील आणि श्री या दोन मुलांनी पोलीस निरीक्षक रवींद्र सानप त्याच्यानंतर विष्णू फड गोविंद भाताने आणि भास्कर केंद्रे परत परत हीच नावं काय या सहा मोबाईलला अर्धा पास सतत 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 मला वाटतं शंभर वेळा दीडशेवाला मोबाईल केलेले आहेत मग महादेव मुंडेचा फोन झाला त्यावेळेस यांच्या घरातून त्यांच्याकडं फोन कस काय जातात याचाही तपास झाला पाहिजे मी आज आरोपी मानत नाही पण मग यांना दीडशे कॉल करण्याची आवश्यकता काय हे मी एस पींना निवेदन दिलेलं आहे आणि दीडशे कॉल चेक केले गेलेत मनाकडून जे मुंबई वरून सायबर तज्ज्ञ आणलेले आहेत दुबे दुबे नावाचे जे सायबर तज्ज्ञ आहेत त्यांनी त्यांचं मत या ठिकाणी नोंदलेलं आहे एक ट्वीट आव्हाडांनी एक ट्विट केलं आहे आज सकाळी त्या व्हिडिओ मध्ये महादेव गिती नावाच्या व्यक्तीचा तो व्हिडिओ आहे हॉस्पिटलमधून मात्र ते महादेव गीते आता जेलमध्ये आहेत आणि ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले ते के मात्र बाहेर महादेव गीते जेलमध्ये जेलमध्ये जेल आणि त्यांनी ज्यांच्यावर आरोप गोळीबार के केला त्यांचं ते मात्र बाहेर येत म्हणजे असं झालंय का ट्विट केले जर आता जितेंद्र आव्हाड साहेबांनी ट्विट जर केलं असेल मला वाटतं ते खरोखर तपासलं गेलं पाहिजे आणि मी जे म्हणलं ना आता कृष्णाजी की ठराविक जेलची मागणी वगैरे या आरोपीकडून होऊ शकते माझं म्हणणं आहे की या आरोपींना मराठवाड्याच्या बाहेर आता ज्यावेळेस एम सी आर होती मराठवाड्यामध्ये यांना ठेवण्यात येऊ नये शक्यतो पश्चिम महाराष्ट्रही नको यांना विदर्भामध्ये तिकडे जरा लांब पाठवलं पाहिजे कारण तिकडचे जेल जरा वेगवेगळे अधिकारी असतील तिथं लातूरला परिस्थिती जरा गंभीर आहे अण्णा वाल्मिक संबंधित असलेल्या लोकांची अनेक ठिकाणी प्रॉपर्टी दिसून येते यामध्ये ईडी चौकशी चा झाली पाहिजे का किंवा तशी तुम्ही मागणी केली ईडीची नोटीस लागलेली आहे फक्त आम्ही आता कागद गोळा करतोय आणि ते सगळे ईडीकडे येऊन घालतोय तुम्ही तक्रार करणार स्वतः वेगळी मी तक्रार करणार आणि आता इथं मांजर शुंब्याला सापडले ना वीस पंचवीस एकर ते काय आत्ता सात बारा आलाय इथ जमीन घेतली जाधवच्या नावावर नाव अस ना जाधव मंगल बबन जाधव काय ते सेम नाव आहे त्यांच्यावर ज्योती ज्योती मंगल जाधव हे नाव कॉमन आहे सगळीकडच आणि त्यांची आता इथं मला वाटतं पाच पंचवीस एक्कर सापडली पण यांचे पाच पंचवीस एक्कड मध्ये जे दरी होती ती भरायसाठी दुसऱ्याच रसाळांचं उकारले आणि तिकडे निवड टाकले रसाळांनी बोलायचं नाही रसाळांनी निमूट सहन करायचं अशा पद्धतीचे प्रकार इथं या जिल्ह्यामध्ये घडलेले आहेत आणि या सगळ्यापासून धनुभव अनभिज्ञ कसे राहिले याच मला आता कोडं पडायला लागलेलं आहे